नमस्ते, मी Vrashali Ghule पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर दररोजप्रमाणे मी आज सकाळी साडेसहा सात दरम्यान लवकर उठले. सकाळी उठल्यानंतर सूर्य बघितलं तर खूप वरती आलेला होता आणि जेव्हा मी दरवाजा उघडला तेव्हा सूर्याचे किरण खूप छान असे घ- हे जे कुबेराचे झाड आहे ना, हे मला खूप आवडते आणि मी रोज सकाळी उठल्यावर एकदा तरी सगळे झाडं जाऊन पाहते की कोणत्या झाडाची वाढ होत आहे, कोणत्या झाडाची नाही, कोणते झाडं जळाले आहेत. पण सगळे झाडं एकदम मस्त दिसत होते, टवटवीत दिसत होते. त्याच्यानंतर मी घरात गेले, घरात पाहिले तर आमच्या घरात संत भगवान बाबांचा फोटो आहे, त्याच्याखाली पण सूर्यप्रकाश खिडकीतून आलेला इतका छान दिसत होता. त्याच्यानंतर आई महादेवावरून आली होती, त्याच्यानंतर ती घरच्या महादेवाची पूजा करत होती. नंतर तिने देवपूजा केली आणि आजही आमचं देवघर म्हणजे देवघरातील प्रत्येक देव हे प्राजक्ताच्या फुलांनी सजलेले होते. तर तुम्हाला सर्वांना आमचे देवघर कसे वाटले हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. तर तुम्हाला सर्वांना मला आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. तर उद्या आहे बैलपोळा. तर बैलपोळा हा सण शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. तर तसेच तुम्हाला उद्याही माझ्या चॅनलमध्ये जो व्हिडिओ पडणार आहे तर त्यामध्ये तुम्हाला आणखी नवीन नवीन गोष्टी पाहायला मिळणार आहेत. तर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या. त्याच्यानंतर मी गार्डनमध्ये गेले आणि गार्डनमधलं गवत कटिंग केलेलं होतं ना, तर ते एकदम छान उगायला लागलेले होते. तर त्याच्यानंतर मी घरात गेले, थोडासा अभ्यास केला आणि अभ्यास केल्यानंतर मला ड्रॉवरमध्ये आमच्या वास्तुशांतीचा अल्बम सापडला होता. तो अल्बम मी पाहिला. त्याच्यानंतर परत अभ्यासाला बसले. नंतर संध्याकाळी सहा सहा सातच्या दरम्यान माझं संध्याकाळचं रूटीन सुरू होतं. मी सगळं सर्वात अगोदर मी पडदे लावून घेतले, लाईटी लावल्या सर्व घरातल्या. त्याच्यानंतर मी थोडीशी देवाची सेवा केली, म्हणजे देवाला दिवा लावणे. परत बाहेर आमच्या तिथं बेलाचं झाड आहे, तर मग बेलाच्या झाडालाही मी दिवा लावून घेतला. त्याच्यानंतर मी टी व्ही सुरू केली आणि आम्ही संध्याकाळी झाली ना तर आम्ही कलर्स मराठीवर ज्या श्री स्वामी समर्थ महाराज असो किंवा आई तुळजाभवानी असो, हे सर्व सिरियल पाहतो. मग ते सिरियल पाहण्यासाठी मी सर्वात पहिले टी व्ही सुरू केली. त्याच्यानंतर मी त्याच्यानंतर मी तुम्हाला जी देवाची सेवा करते ना, तर देवाची सेवा झाल्यानंतर मी तुम्हाला देवघर आणखी एकदा देवघर म्हणजेच आमच्या स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन दाखवले. त्याच्यानंतर दीदी स्वयंपाक करत होती आणि मी असंच व्हिडिओ शूट करून टाईमपास करत होते. तर माझा टाईमपास सुरूच होता. तेवढ्यात माझं लक्ष गेलं की आमच्या डायनिंग टेबलवरती एक मोर पंख, सुंदर असा मोर पंख दिसत होता. तर असा होता माझा आजचा व्हिडिओ. तर तुम्हाला सर्वांना व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि.